की तुम्ही थोड्या वेळापूर्वी आम्हाला सांगितलं की शिवबा संघटनेपासनं तुमच्या कामाला तुम्ही सुरुवात केली किंवा त्या दरम्यान आता हे शिवबा संघटनेचं काम कसं चालायचं ज्यावेळेस तुम्ही त्या संघटनेमध्ये होता, ज्या संघटनेमध्ये मनोज जरांगे पाटील देखील होते, तर ते काम कसं चालायचं, त्याची सुरुवात कशी झाली, मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत तुमचे दिवस कसे होते, तुम्ही कशा पद्धतीने काम त्यांच्यासोबत केलं?
आंतरवली सराटीतली शाखा मी पुढाकार घेऊन लावलेली आहे. मनोज जरांगे पाटील हे संस्थापक अध्यक्ष होते. अशोक शेंडगे म्हणून आम्ही तिथं शाखा प्रमुख म्हणून निवडलेले होते. आणि त्यानंतर सुरुवातीच्या काळात फार स्ट्रगल केलेलं आहे. म्हणजे इवन आम्हाला इथं सगळेजण नाकारत होते, संघटनेने कुठं होत असते का, कारण आमच्या इथले प्रस्थापित नेते राजेश टोपे हे होते आणि ते अक्षरशः भगवा झेंडा पण लावला तर आम्ही विरोधक असे दाखवत होते.
अच्छा,
ही परिस्थिती म्हणजे तुम्ही जर खरंच विचारलं ना तर महाकाळा गाव आणि ह्या भागामध्ये परिसरामध्ये भगवा झेंडा लावायचा पण अधिकार नव्हता. हे शिवबा संघटनेने आणि आम्ही सुरुवात केली की आपण भगवा झेंडा हा कुठल्या पक्षाचा नाही, हा महाराजांचा आहे, हे छत्रपतींचा आहे,
म्हणजे भगवा झेंडा किंवा शिवसेना वगैरे असे संदर्भ लावले जायचे का?
असे लावल्या जात होते.
अच्छा,
आणि खूप म्हणजे तलाठी मंडळ अधिकारी हे सुद्धा सांगायचे तुम्ही ते का करताय, तर हां घरावर नाही, आपण पोलवर आम्ही लावत होतो ना.
तुमच्या घरावर तर भगवा झेंडा आहे, तुमच्या गाडीवर भगवा झेंडा आहे.
पहिली शिवजयंती साजरी करताना आम्हाला तलाट्यांनी मंडळ अधिकाऱ्यांनी विरोध केला होता. आम्ही जिजाऊ जयंती महाकाळात पहिली मी साजरी केली, म्हणजे ह्या पंचक्रोशीत पहिली जिजाऊ जयंती ही माझ्या माध्यमातून साजरी झाली.
आम्हाला अशी म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे आता की जरांगे पाटील यांचं घर हे महाकाळामध्ये आहे, तुम्ही पण इथलेच आहात, महाकाळाचेच आहात.
हो हो.
सो त्या दरम्यान तुमची ओळख कशी झाली आणि काम कसं सोबत सुरू केलं तुम्ही?
मी शिवराज नावाने एक ग्रुप चालवत होतो आणि त्यांनी शिवबा संघटनेची स्थापना केली होती.
अच्छा,
मग आम्ही दोघं एकत्र भेटलो. ते म्हटले ग्रुप करण्यापेक्षा आपण महाराष्ट्रभर या संघटनेची स्थापना केली तर या माध्यमातून आपण कार्य करू.
काम करू.
आणि त्यानंतर आमच्या कामाला सुरुवात झाली.
अच्छा, त्या दरम्यान कुठली कुठली कामं केली बरं तुम्ही सोबत असताना?
आपण शाखा ओपनिंगपासून मराठा आरक्षण ह्या विषयावर आम्ही चळवळीत खूप सारे काम केले. ज्यावेळेस मी संघटना सोडली त्यावेळेस शहागडच्या बस फोडल्या गेल्या होत्या. आत्ता सध्या त्यांचे जे सारथी म्हणून आहेत भगवान दुपाके, नामदेव जाधव, भागवत उडान, प्रताप राखुंडे, श्रीराम कुरणकर, ह्या शहागडला ज्यावेळेस बस फोडल्या त्यावेळेस आम्हाला 9 लोकांवर ते कॅमेरा दिसत होते, गुन्हा घेऊन जामीन करायचे होते, तर माणसं मिळत नव्हते. तर मी त्या दिवशी त्या आंदोलनात नव्हतो, पण मी स्वतः जाऊन तो गुन्हा घेतला आणि आम्ही त्या लोकांच्या सगळ्याचा जामीन केला. म्हणजे तिथून सुरुवात झाली ती मराठा आरक्षण या विषयाच्या चळवळीची.
बरं, आता या दरम्यान जी कामं तुमची झालेली आहेत मध्यंतरीची, त्या कामांचा आलेख कसा आहे थोडक्यात आम्हाला या माध्यमातून जर का.
हे बघा, आता मी तुम्हाला एकदम सुरुवातीपासून सांगतो. एकदा 12 जानेवारी 2024 पासून हिंदुत्वाच्या विचारधारा जिवंत व ज्वलंत ठेवण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी करण्याचा प्रयत्न केले. त्यानंतर 26 मे 2024 रोजी मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामधील तरुणांना, तरुणींना, ज्येष्ठ तसेच महिला, कलाकार, व्याख्यान, डॉक्टर, इंजिनियर, विद्यार्थी या सर्वांच्या उपस्थितीत मराठवाड्याच्या राजधानी छत्रपती संभाजीनगर येथे अधिकृतरित्या संघटनेची स्थापना केली. मराठवाड्यातील अभूतपूर्व अशी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली छत्रपती संभाजीनगरमध्ये. त्यानंतर एप्रिल मे दरम्यान झालेल्या अवकाळी पावसाच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील औसा तालुका येथील त्या गावाचं नाव मला आठवत नाही, वीज पडून एक महिला एक्सपायर झाल्या होत्या आणि त्यांचे मिस्टर पण एक्सपायर झालेले होते. तर त्या कुटुंबाला जाऊन आपण त्या दोन मुलांना आणि आजी आजोबाला आर्थिक स्वरूपात सुद्धा मदत केली आणि त्या मुलांच्या शिक्षणाची पण आपण जिम्मेदारी घेतली. जून महिन्यात शेतकऱ्यांना मोफत सोयाबीन बॅगचं वाटप हिंगोली व नांदेड जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष यांच्या मार्फत करण्यात आले आपल्या संघटनेच्या माध्यमातून. 13 जून धारूर तालुक्यातील 35 वर्षाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा प्रश्न होता, तो मार्गी लावला. आपण रातोरात गनिमी कावा करून छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक बसवले. 8 ऑगस्टला कोरडेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड येथील 30 वर्षापासून प्रलंबित असलेला साठवण तलावाच्या प्रश्नावर संघटनेच्या माध्यमातून आमरण उपोषण करण्यात आले व त्या उपोषणाला अथक प्रयत्नानंतर यश संपादित झाले. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे त्या काळचे उपमुख्यमंत्री रनिंग CM Devendra Fadnavis यांच्या फोनच्या
आश्वासन.
आश्वासाने ते उपोषण मागे घेण्यात आले.
आता हा जो मुद्दा आहे, हा साठवण तलावाचा जो आहे, तो मी म्हणेल तो काही वैयक्तिक नाही आहे, संपूर्ण गावासाठीचा तो प्रश्न आहे आणि तो गंभीर प्रश्न.
आणि हो.
आता बऱ्याचदा काय होतं की इकडे आम्ही आलो, आता तुमच्याकडे पाण्याचा भाग आहे, हा पाणी चांगलं आहे, इथूनच बाजूला 20-22 किलोमीटर माझं गाव आहे, आमच्याकडे पाण्याचा ठणठणाट आहे.
हो.
मग आता ज्या वेळेस सपोज माझ्याकडे जर का पाणी उपलब्ध झालं किंवा माझ्याकडे पाणी येत असेल तर मला वेगवेगळ्या कल्पना सुचतात, शेतीत नवनवीन प्रयोग सुचतात.
हो.
आता मी म्हणेल की ही हिंगोली जिल्ह्यातली बाब आहे नाही का, बीड जिल्ह्यातली, केज तालुक्यातली.
नाही, बीड जिल्हा, केज तालुका.
आता तिकडं केज किंवा ह्या भागातही पाण्याचं मोठं दुर्भिक्ष आहे, त्या ठिकाणी तुम्ही हा प्रश्न सोडवलाय किंवा आश्वासन घेतलंय उपमुख्यमंत्र्यांकडनं, सो ते काम मार्गी लागल्यानंतर तिथल्या लोकांचा एक वेगळा अप्रोच असणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी तुम्हाला सांगू, म्हणजे त्या गावात जे तिथले रनिंग आमदार, माजी खासदार, रनिंग खासदार, माजी आमदार उपोषणस्थळी भेट दिल्यानंतर प्रत्येकाने एक सांगितलं आम्हाला की हा साठवण तलावाचा प्रश्न मार्गी लागणार नाही. मी तुम्हाला खरंच सांगतो की मी ज्यावेळेस त्या विषयाचा फॉलोअप घेतला, आज तुम्ही त्या गावातही जाऊन माहिती घ्या, त्या विषयातलं 80% काम आम्ही सगळे प्रमाणपत्र उपलब्ध करून मंजूर करून घेतले. 80% काम त्याचं मार्गी लावलं. आता त्याच्यावर फक्त एक बजेट आणि पाणी उपलब्ध प्रमाणपत्र एवढे दोनच विषय राहिले. तर त्या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी विशेष बाब म्हणून पण पत्र दिलं आहे आणि संजय राठोड यांनी पण विशेष बाब म्हणून पत्र दिलंय.
दिलेलं आहे.
क्रमांक ड मध्ये तो साठवण तलाव मंजूर करणार आहे.
जे